शेतकऱ्यांच्या नुकसानीचा आढावा घेऊन मदत करणार, पुढच्या आठवड्यात मदतीची घोषणा करणार, देवेंद्र फडणवीसांची माहिती.
जी खरडून गेलेली जमीन आहे त्याच्याकरता करायची मदत असेल, विहिरींच्या संदर्भात करायची मदत असेल, घरांच्या संदर्भातली मदत असेल, तातडीची मदत जी आपण सुरू केली आहे त्या संदर्भातले निर्णय असतील, वेगवेगळ्या प्रकारे ज्या ज्या प्रकारचं नुकसान झालेलं आहे त्या सगळ्या नुकसानाच्या संदर्भात एक कॉम्प्रिहेन्सिव्ह पॉलिसी तयार करून आणि ही सगळी जी काही मदत आम्ही करणार आहोत ही पुढच्या आठवड्यामध्ये त्या संदर्भातली घोषणा आम्ही करू. आणि शक्यतोवर आमचा प्रयत्न आहे की सगळी मदत ही शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी त्यांच्या खात्यामध्ये मिळाली पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. तसाच निर्णय मंत्रिमंडळाने घेतला आहे.
तर ओला दुष्काळ असं काही नसतं, पण त्याच धर्तीवर आम्ही दुष्काळाचे सर्व निकष वापरून मदत करू, मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती.
मंत्रिमंडळाने हाही निर्णय घेतलेला आहे. सातत्याने ओला दुष्काळाची मागणी होत असते, पण मॅन्युअलमध्ये ओला दुष्काळ कुठेही नाही, आजपर्यंत कधी ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही. तथापि आम्ही हा निर्णय घेतला की ज्यावेळी दुष्काळ पडतो त्यावेळी ज्या ज्या उपाययोजना आणि सवलती आपण देतो त्या सगळ्या सवलती आता यालाही म्हणजे दुष्काळ तर त्याला टंचाई म्हणतो आपण, तशाच प्रकारची दुष्काळी टंचाई पडली आहे असं समजून त्या सगळ्या सवलती याही वेळी लागू करण्याचा निर्णय हा राज्याच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. त्यामुळे जी काही मागणी होती की त्यावेळच्या सवलती लागू झाल्या पाहिजेत किंवा ओला दुष्काळ जाहीर करायचा अर्थच तो असतो की त्या सवलती लागू करा, तशा सगळ्या सवलती या लागू करण्याचा निर्णय हा राज्याच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे.
दिल्लीच्या मदतीची वाट न पाहता आपण मदत करण्यास सुरुवात केली आहे, देवेंद्र फडणवीसांची माहिती.
की दिल्लीने पूर्ण मदत करायचा निर्णय केलेला आहे, पण त्याकरता आपल्याला आपला जो काही प्रस्ताव आहे तो पाठवावा लागतो आणि आपला प्रस्ताव पाठवण्याकरता जोपर्यंत आपला डेटा सगळा कंपाईल होत नाही तोपर्यंत आपला प्रस्ताव पाठवला जाऊ शकत नाही. मात्र दिल्लीच्या मदतीची वाट न पाहता आपण मदत सुरू केलेली आहे, पुढे ती करणार आहोत. दिल्लीतनं तो पैसा आपल्याला रिएम्बर्समेंटमध्ये मिळतो.
अटीशर्ती नियम बाजूला सारून शेतकऱ्याला मदत केली पाहिजे, पुढील दोन ते तीन दिवसात शेतकऱ्यांसाठी ठोस निर्णय घेणार, एकनाथ शिंदेंची माहिती.
संकट मोठं आहे आणि त्याच दृष्टिकोनातून शेतकऱ्याला देखील मदत देताना सरकार हात आकडता घेणार नाही. आता सध्या पंचनाम्यांची सगळी माहिती येते आहे. जवळपास साठ लाख हेक्टर जमीन जमिनीचं पिकांचं नुकसान झालेलं आहे असा आकडा आतापर्यंत आलेला आहे.
आणि पुढच्या दोन तीन दिवसामध्ये संपूर्ण नुकसानीचं प्रमाण आणि आकडे येतील.
पीक कापणी प्रयोगानंतर विमा हे धोरण अत्यंत चुकीचं, शासनानं शेतकऱ्यांना भरघोस मदत करण्याची अपेक्षा आहे, अशोक चव्हाण यांची प्रतिक्रिया.
चिखली पासून या सगळ्या भागामध्ये मी जाऊन आलो आणि लोकांच्या भेटीगाठी घेतल्या. प्रामुख्याने अर्थात सर्वत्रच सारखीच परिस्थिती आहे, म्हणजे काही इथली परिस्थिती आणि जिल्ह्यातल्या इतर भागातली परिस्थिती वेगळी असं मी म्हणणार नाही, पण हे शहर न गोदावरी काठ आणि आसना या दोन्ही भागाच्या मधला भाग आहे आणि त्यामुळे नुकसान प्रमाण जास्त आहे. एक तर जे दिसते पीक पीक परिस्थिती जवळपास उद्ध्वस्त झालेली आहे, म्हणजे असं पीक पाहण्यासारखं शिल्लक राहिलंच नाही आहे.
ज्यावेळी आमचे सरकार होते तेव्हा केंद्राकडे प्रस्ताव पाठवला होता, शेतकरी मदतीची वाट पाहतायत, विजय वडेट्टीवारांची माहिती.
जनावरं वाहून गेली, जमीन खरडून गेली आणि जवळपास पन्नास लाख हेक्टरचं नुकसान झालं. कुठे आहे यांचं केंद्र सरकार? एकच डबल इंजिन, ट्रिपल इंजिन, तिकडे वर नरेंद्र, खाली देवेंद्रजी. मग कुठे आहेत आता हे? का मिळत मदत मिळत नाही? का केंद्राचं पथक येत नाही पाहायला? आजपर्यंत केंद्राचं पथक येऊन पाहणी करून अंदाज घेऊन झालेल्या नुकसानीचं केंद्राची मदत घोषित होण्याची आवश्यकता होती.
पंचनामे पूर्ण झालेल्या ठिकाणी मदत देण्यास सुरुवात, बावीस कोटींची मदत आतापर्यंत दिली, दत्तात्रय भरणेंची माहिती.
आणि हे पंचनाम्याचं काम पूर्ण जे झालेलं आहे, जिथं काम झालेलं आहे तिथं आपण शासनाने त्या शेतकऱ्यांना मदत देण्यात दिलेली आहे. काही ठिकाणी अपुरे साधारणतः बावीसशे पन्नास कोटी रुपयाची मदत आजपर्यंत आपण दिलेली आहे. आणि साधारणतः सप्टेंबर महिन्यामध्ये नुकसान हे जास्त आहे, ते नुकसान भरपाई पिकाचे ते पण पंचनाम्याचं काम हे युद्ध पातळीवर सुरू आहे. पंचनामे झाल्यानंतर आठ दिवसाच्या दहा दिवसाच्या आत किंवा दीपावलीच्या पूर्वी या अतिवृष्टीमुळे माझ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्या सर्वांचं या सर्वांना मदत निश्चित प्रकारे दिली जाईल.
कर्जमाफी करण्याबाबत दुमत नाही, अतिवृष्टीत शेतकऱ्याला पहिली मदत देणं गरजेचं आहे, दत्तात्रय भरणेंची प्रतिक्रिया.
कर्जमाफीच्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शेतकरी अडचणीत आहे, शेतकऱ्याला मदत केलीच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याबद्दल कोणाचं दुमतही नाही, सगळेच या बाबतीमध्ये सकारात्मक आहेत. मी तुम्हाला सांगतो, आजचा जो विषय आज हा आपल्याला अतिवृष्टीचा विषय आहे आणि अतिवृष्टीच्या काळामध्ये शेतकऱ्याला पहिल्यांदा आपल्याला उभा करणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्याला कशी मदत करून त्याला त्या कुठला निर्णय घे-, घेणं शेतकऱ्याच्या दृष्टीने हिताचं आहे आणि शेतकरी पुन्हा कसा उभा राहील हा आपला पहिला प्रश्न असल्यामुळं निश्चित प्रकारे पहिल्यांदा आपण शेतकऱ्याला याची मदत जास्तीत जास्त कशी होईल हा प्रयत्न चाललेला आहे. आपण शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या बाबतीमध्ये जो प्रश्न विचारला या बाबतीमध्ये निश्चित येणाऱ्या काळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही मुख्यमंत्री निश्चित प्रकारे निर्णय घेतील.
तर भाजपच्या प्रत्येक नेत्यानं शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली आहे. ठाकरेंनी एका रुपयाची तरी मदत केली आहे का? नवनाथ बन यांचा सवाल.
भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक ठिकाणी बांधावर जाऊन शेतकऱ्यांना मदत केलेली आहे. काल देखील आम्ही पुण्यामधनं शेतकऱ्यांसाठी मदत मराठवाड्यामध्ये रवाना केली. आज मराठवाड्यातील शेतकऱ्यांना ती मदत मिळते. उद्धव ठाकरे यांनी एक रुपयाची मदत किंवा शिवसेना उबाठा गटाकडनं एक रुपयाची मदत शेतकऱ्यांना दिलेली नाही. त्यामुळं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, मराठवाड्याच्या पूरग्रस्ताच्या प्रश्नावर संजय राऊत यांना बोलायचा अधिकार नाही, तो अधिकार त्यांनी गमावलेला आहे.
शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी युद्धपातळीवर पंचनामे करण्याचे निर्देश दिले आहेत. प्रतापराव जाधवांची माहिती.
ज्या ज्या ठिकाणी पाऊस पडतो आहे, अगदी ढगफुटी सदृश पाऊस त्या ठिकाणी पडतो आहे. थोड्या वेळामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळं नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पूर येत आहेत. जमिनी लोकांच्या खरडून जात आहेत. पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. गावामध्ये घरांचं सुद्धा नुकसान या जोराच्या पावसामुळे त्या ठिकाणी होते. महाराष्ट्रामध्ये जवळपास सत्तर लाख हेक्टरपेक्षा जास्त जमीन जमिनीचं नुकसान झालेलं आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास एकाहत्तर मंडळं हे आतापर्यंत अतिवृष्टीमध्ये आलेले, पण अजूनही पावसाचं काही थांबलेलं नाही. कुठल्या ना कुठल्या भागामध्ये दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पाऊस पडणं सुरूच आहे. त्यांचे सगळे पंचनामा करण्याचे आदेश सगळ्यांना दिलेले आहेत. खरडून गेलेल्या जमिनीचा वेगळा पंचनामा करा, पिकाचं नुकसान झालं असेल त्याचा वेगळा, विहिरी खचून गेल्या असतील त्या त्याच्यावर तुम्ही नोंदी करून घ्या.
शेतकऱ्यांना कर्ज वसुलीसाठी आलेल्या नोटिशीची उद्या ठाकरे गट होळी करणार. ठाकरे गटाकडनं उद्या धाराशिवमध्ये आंदोलन.
आपल्याला माहित आहे की ज्यावेळेस मुख्यमंत्री मराठवाडा दौऱ्यावर आले होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की ही टंचाई समजून टंचाईमध्ये ज्या उपाययोजना असतात त्या उपाययोजना आपण लागू करू. ह्या क्षणापर्यंत तरी अजून शासनाकडनं टंचाईच्या ज्या उपाययोजना असतात त्याप्रमाणे ओला दुष्काळ जरी त्यांच्या व्याख्येत नसला, टंचाईमध्ये ज्या उपाययोजना असतात त्याप्रमाणे लागू करण्याचे जे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी लातूर जिल्ह्यात आल्यानंतर दिलं होतं त्या आश्वासनाचा आता एकही साधा अर्धा सुद्धा शासन निर्णय निघालेला नाही. आपण बघतोय की त्या दिवशीही उद्धवजी ठाकरे साहेबांना काही शेतकरी भेटले होते. त्यावेळी ठाकरे साहेबांनी सांगितलं की अशा नोटिसा पाठवू नका, शासनाला शासनाला त्यांना सूचना करण्याच्या सूचना दिल्या होत्या, परंतु शासनाने काहीच केलं नाही.
शेतकऱ्यांवरील संकट दूर होऊन सरकारला सद्बुद्धी द्यावी, आमदार नितीन देशमुख यांची माहिती.
देवीला हेच मागणी करणार की हे जे संकट शेतकऱ्यावर जे संकट आलं, ते संकटावर जे सुनामी आली या ठिकाणी, हे संकट शेतकऱ्याचं लवकरात लवकर दूर होऊ दे आणि या सरकारला, आई तुळजाभवानीला आम्ही प्रार्थना करतो की या सरकारला सद्बुद्धी देव आणि शेतकऱ्याला या सरकारच्या माध्यमातून भरघोस मदत मिळो हीच आई.
एका जिल्ह्यातच वसुलीचा प्रकार निदर्शनास आलाय. आम्ही आदेश दिलेत, यापुढे कुठेही वसुली होणार नाही, देवेंद्र फडणवीसांची माहिती.
एकाच जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे नोटीसच्या संदर्भात त्या ठिकाणी, आणि त्याही नोटिसेस जुन्या आहेत, त्या नोटिसेसचं आमच्या निदर्शनास आलाय, तिथे बँकांना सांगितलंय, सगळीकडे बँकांना अतिशय स्पष्ट निर्देश दिलेले आहेत, कुठेही वसुली आम्ही करू देणार नाही.
शेतकऱ्यांची एवढी बिकट अवस्था आहे तरी बँकवाले नोटीस कशी काय पाठवू शकतात, विजय वडेट्टीवारांचा सवाल.
हे कुणासाठी? अरे विका ना ती जमीन, करा शेतकऱ्याला कर्जमुक्त आणि द्या शेतकऱ्याला मदत. तुम्ही कमर्शियल केली आहे ती जमीन, अठरा एकर जमीन आहे. जर ती मार्केटमध्ये विकायला काढली, ओपन ऑक्शन केला तर पन्नास हजार कोटी रुपये येतील. आणि ती चाळीस हजार रुपये कोटी रुपये शेतकऱ्यांचं कर्ज आहे. आज नगर जिल्ह्यामध्ये बँकांनी नोटीस पाठवलंय शेतकऱ्यांना. पहिले शेतकरी संकटाशी झुंजतोय, त्याच्याकडे काही शिल्लक राहिलं नाही आणि बँकावरून पत्र पाठवत आहेत, नोटीस काढतायत, कर्ज भरायचे पत्र पाठवत आहेत. अरे कुठे अंधेरी नगरी चौपट राजा, हे असं चाललं आहे राज्यात.
बँकांना योग्य ती समज सरकारनं द्यावी, नाहीतर मनसेला समज द्यावी लागेल, अविनाश अभ्यंकर यांचं वक्तव्य.
त्यामुळे थोडी त्यांना शरम जर असेल तर त्यांनी तातडीने हे जे काही कर्जवसुलीचे तगादे आहेत हे तातडीने थांबवले पाहिजेत, कळलं का? आणि मला वाटतं बँका इतरांना सगळ्या माफ्या देतच असतात ना विविध माध्यमातून, त्यामुळे निदान आत्ता तरी काही काळ कुठल्याही परिस्थितीत शेतकऱ्यांच्या मागे कर्जवसुलीचा तगादा लावता कामा नये आणि तो मनसे कुठल्याही प्रकारे खपवून घेतला जाणार नाही, तसे राजसाहेबांनी आदेश सुद्धा दिलेले आहेत.
शिंदेंनी दसरा मेळावा सुरत किंवा अहमदाबादला घ्यावा, जय शाह त्यांना त्यांनी बोलवावं, संजय राऊतांची टीका.
त्यांनी जरूर गुजरातमध्ये जाऊन त्यांचा मेळावा घेतला पाहिजे. सुरत, अहमदाबाद, बडोदा इथे घ्यावा ना त्यांनी, काहीच हरकत नाही. इथे कशाला ढोंग करताय तुम्ही मेळाव्याला? तुम्ही कोण आहात? आता मी चित्र पाहत होतो काही भगवी शाल वगैरे घेऊन बाळासाहेब ठाकरेंसारखे असे वगैरे फोटो आहेत त्यांचे, हा असे वगैरे. आता फक्त मीच बाळासाहेब ठाकरे एवढंच एक सिनेमा काढायचा बाकी आहे त्यांचा लोकांना. मीच बाळासाहेब ठाकरे एवढंच ते आता सांगायचे बाकी आहे.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोन्ही बंधू एकत्र आले याबाबत चर्चा सुरू आहे. दसऱ्याला वैचारिक सोन्याचं आदान प्रदान होऊ शकतं, संजय राऊतांची प्रतिक्रिया.
चर्चा आहे ना, चांगली चर्चा आहे, यात व्यथित व्हावं असं काही नाही.
माननीय उद्धव ठाकरे, माननीय राज ठाकरे हे दोन बंधू एकत्र आलेले आहेत, अनेक विषयावर चर्चा करतायत, एकमेकांशी संवाद साधतायत, विचारांची देवाणघेवाण करतायत. दसऱ्याला वैचारिक सोन्याचं आदानप्रदानसुद्धा होऊ शकतं. अशा वेळेला जर लोकांच्या मनात असेल तर तुमचा हा मनात प्रश्न असेल तर ही चांगली चर्चा, सकारात्मक चर्चा लोकांमध्ये असायला पाहिजे. पाहून आमच्या परंपराने परंपरेने ज्या गोष्टी आम्हाला करायच्या आहेत त्या आम्ही करू.
ठाकरे बंधू कौटुंबिक विचारांना एकत्र आलेत, दोघे मिळून योग्य तो निर्णय घेतील, सचिन अहिर यांची माहिती.
आदरणीय राज ठाकरे साहेब हे एका पक्षाचे प्रमुख आहेत आणि त्यांचा मेळावा हा नेहमी तुम्हाला माहीत असेल की एका वेगळ्या व्यासपीठावर होतो. दसरा मेळावा हा एका वेगळ्या व्यासपीठावर होतो. एक गोष्ट नक्की आहे की कौटुंबिक संबंध एकत्रित झालेले आहेत, राजकीय देखील काही विषयावरती आणि विशेषतः मराठीच्या मुद्द्यावरती एकत्रित येण्याचा निर्णय त्यावेळी झालेले हे काही नकारता येणार नाही. पुढची प्रक्रिया ही लवकरात लवकर होणार आहे. योगायोगाने चार तारखेला आदरणीय उद्धव साहेबांचा पण देखील दौरा हा पुणे शहरामध्ये होतोय. पुणे जिल्ह्याच्या बैठकी तिकडे घेण्यात घेण्यात येणार आहे. त्यावेळी पण देखील मनसेच्या बाबतीत असेल, महाविकास आघाडीच्या बाबतीत पण असेल आणि संवाद शाखा प्रमुखांबरोबर डायरेक्ट साधण्याचं काम पूर्ण जिल्ह्यातल्या लोकांचं ते करणार.
तर संजय राऊतांच्या वक्तव्याचा आदर करतो, जो काही निर्णय घ्यायचा आहे तो राज ठाकरे घेतील, अविनाश अभ्यंकर यांची प्रतिक्रिया.
मी त्यांच्या संजय राऊतांच्या वक्तव्याचा आदर करतो, परंतु आमच्यापर्यंत एक महाराष्ट्र सैनिक म्हणून अशी कुठलीही बातमी आलेली नाही. तुमच्याच माध्यमातून कळतंय की तुम्हाला असे वाटते की किंवा असं असं होणार आहे, परंतु असं काही पक्षाकडनं कुठला आदेश आमच्या आलेला नाही आहे. आणि आमच्या पक्षाकडनं जर कुठला निर्णय घ्यायचा असेल तर फक्त राजसाहेब ठाकरेच घेतील.
भाजपने इतिहास आम्हाला शिकवणे, शिवसेना कायम शेतकऱ्यांच्या पाठीशी उभी आहे, वैभव नायकांची टीका.
तर भारतीय जनता पार्टीला शिवसेनेला सल्ला देण्याची कुठली गरज नाही. शिवसेना आजच नाही तर गेली साठ वर्ष ज्या ज्या ठिकाणी आपत्ती होते, ज्या ज्या ठिकाणी गरज लागते, त्या त्या ठिकाणी शिवसैनिक स्वतःहून धावून जातो आणि स्वतःहून आपल्या खिशातली मदत करते. हा शिवसेनेचा इतिहास आहे.
मंत्रालयामध्ये रील बनवले याच्यावर वरदहस्त आहे, सरकारच्या आशीर्वादानं परदेशात गेला, निलेश घायवळ प्रकरणावर वडेट्टीवारांची प्रतिक्रिया.
निलेश घायवळ तो गुंड ज्याने इथे विधान भवनामध्ये मंत्रालयामध्ये सेल्फी काढली, रील का बनवला की मंत्रालय माझ्या बापाचाच आहे, याचा मालक मीच असं दाखवत होता. हे सगळे जे होत आहे यांच्यावर राजकीय वरदहस्त आहे. तो राजकीय वरदहस्त मग चंद्रावर राहणाऱ्या माणसाचा आहे की मंगळावरच्या राहा माणसाचा आहे, ज्याचं नाव चंद्रापासून सुरू होतं कुणाचं आहे, त्यामुळेच तो पळाला आहे.
मुंबईच्या देवनार गोवंडी मानखुर्द परिसरात जन्म प्रमाणपत्राचा घोटाळा, भाजप आमदार किरीट सोमय्या यांचा आरोप.
खोट्या दस्तावेज डॉक्युमेंटच्या आधारावर मानखुर्द पूर्व महापालिकेचे जे निबंधक आहे, त्यांचे कॉम्प्युटर ऑपरेटर आणि शताब्दी हॉस्पिटल यांचे काही मेडिकल ऑफिसर यांनी मिळून बोगस पद्धतीने जन्माची नोंदणी केली, जन्म प्रमाणपत्र दिले आहे. महापालिका अधिकाऱ्यांची विस्तृत गेल्या सप्ताह आठवडाभर चर्चा चालू आहे.
भाजपचे खासदार मोदींच्या नावावर निवडून आले. मोदींनी एक नाही तर दोन पिढ्यांना नाराज केलंय, असदुद्दीन ओवैसी यांची टीका.
मगर चेंज है, हम लोग बोलते, आज भी मैं बोलता हूं कि ट्रिपल तलाक मत दो अपनी बीवी को. कल का मेरा भाषण सुनिए आप इचलकरंजी में, मैं उनको बोला कि तुम लोग जो सोसाइटी के इवल से दूर रहो, शराब से दूर रहो, ड्रग्स से दूर रहो, तुम लोग एक मिसाल बनो. मगर होता क्या कि आपके चैनल को इसमें टी आर पी नहीं आता ना, टी आर पी किसमें आता? जिसमें जूस रहता. अब इसमें जूस ही नहीं है, बहुत ड्राई सब्जेक्ट है ये. आप पूछिए, आपका बहुत बहुत शुक्रिया.